श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. देव नाही बाजारातील भाजीपाला, देव नाही बाह्याला भुलेला, देव भावाचा भुकेला. ही ओवी श्रीपाद श्रीवल्लभ या चरित्रातील आठव्या अध्यायातील आहे. किती सुंदर ओवी आहे. देव फक्त आपल्या भावनेचा भुकेला आहे, त्याला दुसरं काहीच पाहिजे नाही, आपला भाव त्याला पाहिजे आहे. आजचा जो काही अनुभव आहे तो अनुभव खूप सुंदर आहे. याच पद्धतीचा या वाक्याला स्मरून जाणारा हा अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत आज प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील मला दिलेले स्वामींनी जे काही अनुभव आहे ते प्रत्येक अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्वामींनी मला जी आज्ञा केली, स्वामींनी जे सांगितलं की माझे अनुभव मी इतरांना सांगावे, त्यासाठी मी हे सांगत आहे स्वामींच्या इच्छेनुसार. कारण करता करविता तूच एक स्वामीनाथा या वाक्याच्या उक्तीप्रमाणे जे काही आयुष्यात माझ्या घडत आहे ते फक्त स्वामींच्या कृपेने चांगलं वाईट स्वामीच करून घेतात. कारण स्वामींना मी अनन्य भावाने शरण गेले आहे. मला सांगायला आनंद वाटेल स्वामी भक्तांनो की मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आले. दोन हजार आठची गोष्ट आहे. दोन हजार आठ साली आमच्यावरती खूप मोठं संकट कोसळलं होतं. माझ्या मिस्टरांचा जो जॉब होता तो जॉब गेला. मिस्टरांचा जॉब गेल्यानंतर त्यांच्यावरती खोटे आरोप करण्यात आले. त्यांनी दोन नंबर काहीच केलं नव्हतं, पण त्यांचे जे वरिष्ठ होते त्यांनी त्यांच्यावरती खोटा आरोप करून त्यांचा पूर्ण जॉब गेल्यामुळे आम्हाला काय करावं तेच कळत नव्हतं. कुठेच मार्ग सापडत नव्हता. मिस्टर खूप डिप्रेशनमध्ये गेले आणि आम्ही इकडे घर देखील घेतलेलं होतं. आम्ही पुण्याला त्यावेळेस होतो. पुण्याला घर घेतलं, त्याचे हप्ते चालू होते. आता एवढे पैसे कुठून आणायचे, काय करायचे, कुठेच मार्ग सापडत नव्हता. त्याच वेळेस काय झालं की असंच मोबाईलवरती बघता बघता महाराजांचे अनुभव व्हिडिओ समोर येऊ लागले. ज्यावेळेस माणूस हा पूर्णपणे खचून जातो, सर्व रस्ते बंद होतात, त्यावेळेस कुठेतरी आशेचा किरण म्हणून स्वामी आपल्या आयुष्यामध्ये प्रवेश करत असतात. तसाच माझ्या आयुष्यात स्वामींचा प्रवेश झाला, स्वामींचे आगमन झाले. ते व्हिडिओ बघून मला वाटलं की इथे काही चमत्कार घडेल का, माझं ह्या प्रश्न सुटेल का, तर म्हणून म्हणलं काय करावं, पण आता कुणाला विचारावं काहीच कळत नव्हतं. त्यावेळेस मग मी यूट्यूबला सर्च करून त्यानंतर मॅपवरती आमच्या घराशेजारी कुठे महाराजांचा मठ आहे का, तिथे आपल्याला कोणी व्यक्ती भेटेल, आपल्याला मार्गदर्शन करेल. मग मी त्या व्हिडिओवरती फोटोवरती बघूनच महाराजांना कळकळून विनंती केली, मला मार्ग दाखवा, मला कोणीतरी असं भेटू द्या की जे मला मार्गदर्शन करेल आणि मी तुमची सेवा करू शकेल, असं मी त्यांना विनंती केली. आणि त्याच दिवशी मी जेव्हा मठ सर्च केला त्यावेळेस मला जवळच मला मठ दिसला आणि मग मी तिथे मिस्टरांना घेऊन गेले आणि माझे मिस्टर आपोआप त्यांचे तिथे गेल्यानंतर डोळे भरून येत होते. खूप म्हणजे खूप. ज्यावेळेस आपलं काहीच चूक नसते आणि आपल्यावरती कोणी जर आरोप केला, काही मोठं संकट आलं तर आपलं हृदय आपोआप भरून येतं, आपोआप रडू येत होतं. महाराजांकडे बघून रडू येत होतं. पण त्या फोटोखाली एक वाक्य लिहिलेलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अनन्य भावाने जो शरण येतो त्याचा योगक्षेम मी चालवतो, असं तिथे लिहिलेलं होतं. ते ऐकून थोडंसं समाधान वाटलं. मग तिथे आम्ही चौकशी केली की आम्हाला खूप प्रॉब्लेम आहे, अडचणी आहे, आम्हाला मार्ग पाहिजे आहे, आम्हाला कोणीतरी सांगाल का सेवा कशी करायची. त्यावेळेस तिथे एक ज्येष्ठ दादा होते, जणू काही महाराज त्यांच्या रूपात आले असं म्हणायला देखील हरकत नाही. मग त्यांनी सांगितलं की ताई, इथे दर गुरुवारी प्रश्नोत्तर कार्यक्रम होतं, तुम्ही या, तुमचे प्रश्न मांडा आणि आता जे काही असेल ते महाराजांना तुम्ही सांगून जा, असं ते म्हटले. आणि म्हटलं ठीक आहे. मग गुरुवारी सकाळीच आम्ही साडेदहाच्या आरतीला तिथे हजर राहिलो. अक्षरशः डोळ्यातून पाणीच थांबत नव्हतं. आरती होईपर्यंत डोळ्यातून पाणी चालू होतं. त्यानंतर आरती झाली. पहिलाच नंबर आमचा होता, कारण आम्ही एक नंबर गेलो होतो, नाव दिलेलं होतं. आमचं जे काही प्रॉब्लेम्स होते ते सर्व काही त्यांना सांगितले. तर त्यांनी एकच शब्द वापरला, तुम्ही फक्त महाराजांवरती विश्वास ठेवा, श्रद्धाभावाने सेवा करा, संयमाने सेवा करा, धीर धरा, कुठला कुणालाच काही करू नका, कुणाच्याच पुढे हात पसरू नका, कुणालाच काही म्हणू नका. आता तुम्ही महाराजांना शरण आले आहात ना, तर महाराज तुमचं बरोबर सर्व काही व्यवस्थित करून घेतील. फक्त तुमचा विश्वास डगमगू देऊ नका, कारण जिथे विश्वास असतो तिथे चमत्कार हा नक्की घडत असतो, असं दादांनी सांगितलं. त्यांनी आम्हाला खूप साऱ्या सेवा दिल्या. मला त्यांनी गुरुचरित्र पारायण, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या ओ ब याला प्रत्येक ओवीला हा मंत्र म्हणायला सांगितला आणि अशा प्रकारे मला हे पारायण करायला लावलं. संपुट लावून हे पारायण तुम्ही तीन संकल्पित हे पारायण करा, अशा प्रकारे सं संपुट लावा आणि हे पारायण करा. त्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे हवनयुक्त पाठ करा, असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर मग मी आणि माझे मिस्टर आम्ही ही सेवा करायला सुरुवात केली. जप, माझ्या मिस्टरांचा जप चालू होता, दुर्गा सप्तशतीचे पाठ आणि माझे गुरुचरित्र. आता हा ये संपुट लावून असल्यामुळे मला फार वेळ लाव लागत होता आणि अगोदर काही बसायची सवय नसल्यामुळे त्रासही खूप होत होता. पण दादांनी सांगितलं होतं की तुम्ही जाताना महाराजांना एक श्रीफळ, थोडीशी दक्षिणा आणि खडीसाखर ठेवून त्यांना विनंती करा की ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या, बघा स्वामी तुमच्याकडून करून घेतील. आणि तसंच महाराज करून घेत होते. पहाटे तीन वाजता मी उठत होते, कसलाच विचार करत नव्हते, मुलांच्या शाळेकडे देखील बघितलं नाही, अभ्यास देखील बघितला नाही, फक्त सेवा करत होते. कारण दुसरा मार्गच नव्हता, कारण गावीही जाऊ शकत नव्हतो, कारण गावी आमचं काहीच नव्हतं, शेती वगैरे काहीच नाही आणि मिस्टरांना दुसरं काम तर होणारच नव्हतं. आणि काय करायचं, आम्हाला तोच जॉब पाहिजे होता जे आमच्यावरती जे काही हे लावलेलं होतं, आरोप लावलेले होते, ते आरोप आम्हाला दूर करायचे होते. त्यासाठी आम्ही सेवा करत होतो. संकल्पित स्वामींचे पारायण देखील केले. ज्या ज्या सेवा सांगितल्या होत्या त्या त्या सेवा मनापासून सुरू होत्या. जवळपास सात आठ महिन्याचा काळ पलटून गेला तरी देखील खूप डिप्रेशन, अक्षरशः आम्ही दोघं एकमेकाच्या गळ्यात पडून खूप रडायचो. खरंच देव आहेत का, खरंच स्वामी ऐकतात का? पण आम्ही त्या दादांना कॉल करायचो. दादा म्हणायचे तुम्ही संयम ठेवा ताई, स्वामी आहे, योग्य वेळ आल्यानंतर होईल, तुम्ही फक्त मनापासून करा. असा धीर समोरून यायचा. त्यावेळेस थोडं बरं वाटायचं. पुन्हा एका नव्या आशेने आम्ही ही सेवा करायला सुरुवात करायचो. आणि स्वामी भक्तांनो, तिसरं माझं गुरुचरित्राचं पारायण सुरू होतं. दोन पारायणामध्ये मला कुठलाच काहीच अनुभव आला नाही. पण जेव्हा मी तिसरं पारायण सुरू केलं त्या दिवशी महाराजांना मी सांगितलं की स्वामी, दोन पारायणात मला काहीच अनुभव आला नाही, पण या पारायणामध्ये मला काही ना काही अनुभव द्या. तुम्ही खरंच आमची सेवा बघताय का? आमच्यावरचं संकट दूर होणार आहे का? याचा काहीतरी संकेत, काहीतरी अनुभव मला पाहिजे आहे, असं स्वामींना सांगितलं. पहाटे तीन वाजता उठली होती, सेवा सुरू झालेली होती. माझे मिस्टर, मुले झोपलेली होती, मी एकटीच सेवा करत होती. अक्षरशः मन लावून मी वाचन करत होती. चार वाजले असतील, चारची वेळ झाली आणि अचानक मला कोणीतरी माझ्या पाठीमागं येऊन उभे राहिल्यासारखं वाटू लागलं. मला ते दिसू लागलं, असं नाही का आपल्यावरती काहीतरी कोणीतरी हात ठेवत आहे आणि कोणीतरी आल्याचा भास होऊ लागला. आणि त्यावेळेस मी महाराजांना बसण्यासाठी एक आसन टाकलेलं होतं आणि तिथे कोणीतरी बसलं आहे असं मला भासत होतं. मला वाटलं की कुठली वाईट शक्ती आली की काय माझं हे पारायण थांबवण्यासाठी, असं मनामध्ये एक वेळेस विचार आला. पण म्हटलं जिथे महाराज आहे, जिथे दत्तगुरू आहे, तिथे कुठं असं येणार का, वाईट शक्ती नाही येणार. मग मला क्लिक झालं की महाराजांना मी आज पारायणास बसायच्या अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही या म्हणून माझी ही सेवा ऐकायला आणि माझी येत पोचते की नाही तुमच्यापर्यंत हे मला कळवायचं. त्यावेळेस कळालं की प्रत्यक्षात महाराज आलेले आहेत. त्यानंतर मी आणखी मनापासून खूप श्रद्धेने ते पारायण वाचू लागली. खूप छान केलं. मिस्टरांना सांगितलं की आज सकाळी असं घडलं, तर त्यांनाही थोडंसं बरं वाटलं. त्यानंतर स्वामी भक्तांनो, ते पारायण संपायच्यामध्येच ज्यावेळेस आमची त्यावेळेस कोर्टामध्ये केस ही सुरू होती आणि त्या दिवशी आमची तारीख होती, ज्या दिवशी पारायण संपायचं त्या दिवशी आम्ही तिथे गेलो. त्यानंतर अशा काही गोष्टी तिथे उघड झाल्या आणि त्या गोष्टीतून माझे मिस्टर हे त्यामध्ये नाही असं तिथे हे झालं आणि माझ्या मिस्टरांना पुन्हा कामावरती रुजू घेण्यात चे तिथे आदेश निर्माण झाले. हे खूप अशक्य होतं, खूप किचकट होतं, पण स्वामींच्या या सेवेने आणि स्वामी प्रत्यक्षात आल्यामुळे हे शक्य झालं. आणि त्यामध्ये माझ्या मिस्टरांना पुन्हा जॉबवरती घेण्यात आलं. पण जिथे अगोदर जॉब होता पुण्याला, तिथे न देता आम्हाला मुंबई येथे जॉब मिळाला. तिथे गेल्यानंतर आम्ही इरिगेशन खात्यामध्ये असल्यामुळे तिथे माझे मिस्टर मुंबईला आम्ही गेलो. कुठे का असेना, काही का असेना, जॉब हा खूप महत्त्वाचा होता आणि आमच्यावरती स्वामींनी खूप मोठी कृपा केली. त्यानंतर माझे मिस्टर आणि मी आत्तापर्यंत स्वामींना त्यानंतर विसरलो नाही. हा आमच्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव होता, कारण अशक्य होतं हे शक्य स्वामींच्या या सेवेने, स्वामींच्या कृपेने झालं. त्यानंतर आयुष्यामध्ये जशी जशी सेवा वाढत गेली तसे तसे महाराजांनी खूप सारे अनुभव द्यायला सुरुवात केली. स्वामी भक्तांनो, माझी मुलगी ज्यावेळेस दहावीमध्ये होती त्यावेळेस काय झालं की आम्हाला खूप अपेक्षा होती तिच्याकडून खूप छान मार्क पडून तिला मेडिकलला जायचं होतं. तिचा नंबर मेडिकलला लागण्याची आमची खूप आशा होती. मग आम्ही सी ई टी वगैरे सर्व काही दिलं होतं. सी ई टीमध्ये तिला थोडेसे कमी मार्क असल्यामुळे मेरिटमध्ये तिचा नंबर पहिल्या मेरिटमध्ये मेरिट लिस्टमध्ये लागला नाही. त्यावेळेस आम्ही खूप निराश झालो की आता लागतं की नाही आणि आपल्याकडे एवढे पैसेही नाही भरायला, एवढे पैसे कुठून आणणार असं वाटत होतं. त्यावेळेस मग माझी मुलगीही महाराजांची खूप सेवा करते, तिचा महाराजांवरती खूप विश्वास आहे. मग आम्ही दोघीजणी मठामध्ये गेलो. तो स्वामी प्रकट दिनाचा दिवस होता, खूप प्रचंड गर्दी होती. महाराजांना मी म्हटलं की स्वामी, हिचा नंबर लागू द्या, सेकंड लिस्टमध्ये तिचा नंबर लागू द्या आणि त्यानंतर तुम्ही खरंच असताल तर काहीतरी संकेत द्या असं मी स्वामींना बोलली. आरती वगैरे सर्व झाली, प्रसाद घेतला, पण कुठलाच काही संकेत नाही, काहीच नाही. त्यावेळेस मला खूप निराश झाली की हे काम होणार नाही असं स्वामींना सांगायचं आहे वाटतं. मी खूप उदास झाली, नाराज झाली. त्या नाराजीमध्येच मी आम्ही जाण्यासाठी निघालो. स्वामी भक्तांनो, प्रचंड गर्दी होती, खूप जण होते. पण काय झालं, ज्यावेळेस मी गेटच्या बाहेर जाणार तेवढ्यात एक दादा पाठीमागून आले. थांबा ताई असा आवाज दिला. एवढ्या जणांमध्ये मला कोण थांबा म्हणतंय असं म्हणून मी मागे वळून बघितलं तर ते दादा माझ्याकडे आले आणि त्यांनी माझ्या हातावरती महाराजांचा एक फोटो ठेवला. हे मला फोटो का बरं देत आहे मला काही कळेना. तर ते दादा म्हटले की कोणीतरी इथे हा फोटो आणून ठेवलेला आहे आणि हा फोटो तुम्ही घरी घेऊन जा. तर मी म्हटलं, अहो कोणी कुणाच्या घरचा कसा हा फोटो? मग नाही, मग मला क्लिक झालं की महाराजांना मी बोलली होती आणि स्वामींची इच्छा होती की मी स्वामी माझ्यासोबत येऊ लागले. मला खूप आनंद झाला. मी काहीच प्रश्न त्यांना केला नाही. तो फोटो मी घेतला आणि मग मी घरी आले. स्वामी प्रत्यक्षात प्रकट दिवना दिवनाच्या दिवशी स्वतःहून घरी आले हे बघून आनंद झाला. त्यानंतर दोन तीन दिवसातच सेकंड लिस्ट लागणार होती.
आणि अशक्य होतं स्वामी भक्तांनो माझ्या मुलीचा नंबर लागणं, कारण तिच्या पुढचे खूप जण होते. आणि काय झालं म्हणजे स्वामी कृपेने तिच्या पुढचे जे दोघंजणं होते ते दोघंजणं आलेच नाही, त्यामुळे हिचा नंबर पुढे घेण्यात आला. ही फक्त स्वामींची लीला सुरू होती आणि माझ्या मुलीचा नंबर गव्हर्मेंट कॉलेजला लागला. ह्यो आमच्या आयुष्यातील हा देखील खूप मोठा अनुभव आला. आणि जेव्हापासून त्या दिवशी महाराज घरी आले तेव्हापासून घरातील पूर्णपणे वातावरण चेंज झालं. माझं मन जे काही खच्चीकरण होत होतं, माझ्या मनामध्ये जे वाईट वाईट विचार येत होते ते विचार येणं पूर्णपणे बंद झालं. जणू काय प्रत्यक्षात महाराजांचं घरामध्ये आगमन झालं, महाराज बसलेले आहे असं वाटतं. कुठलीही सेवा करताना मी स्वामींना आता एकच सांगते की स्वामी, तुमच्या कृपा आशीर्वादाने माझ्या आयुष्यामध्ये खूप सारं व्यवस्थित झालेलं आहे, सर्व व्यवस्थित चाललेलं आहे. तुमचा कृपा हस्त असाच माझ्यावरती ठेवा, अखंडित अविरतपणे सेवा आमच्याकडून तुम्ही करून घ्या, असं मी रोज स्वामींना म्हणते. स्वामी भक्तांनो, माझ्या मिस्टरांच्या आयुष्यामध्ये आणखी एक असाच एक खूप सुंदर अनुभव स्वामींनी त्यांना दिला. काय झालं की माझे मिस्टर जिथे ज्या याच्यामध्ये कामाला आहे ऑफिसमध्ये, तिथे एक त्यांची हे होती, जी काही त्यांच्या ऑफिसमध्ये कामगार असतात त्यातील एक त्यांची म्हणजे त्यांनी तिला बहीणच मानलेलं आहे, ती होती. तिच्या मुलीवरती खूप मोठं संकट आलं, कारण तिच्या मुलीची किडनी ही खराब झालेली होती. डॉक्टरांनी दुसरी किडनी ट्रान्सफर करायचं सांगितलं. दुसरी किडनी कोण देणार, तर त्यांची जी बहीण होती ती ती तिच्या मुलीला किडनी देण्यासाठी तयार झाली. दोघांची किडनी मॅच झाली. पण तिने सांगितलं यांना की बघ म्हणे, माझं तर देव काही नाही, पण तू देवाचं फार करतो, स्वामींवरती तुझा फार विश्वास आहे, तर माझ्यासाठी स्वामींना प्रार्थना कर की सर्व काही व्यवस्थित होऊ द्या म्हणून, प्लीज माझ्यासाठी काहीतरी कर. असं म्हटल्यानंतर मिस्टरांनी मला सांगितलं की असं असं आहे, उद्या त्यांचं ऑपरेशन आहे, तर तिने सांगितलं आहे. तर आम्ही दोघांनीही तिच्यासाठी सेवा सुरू केल्या. घोरकष्टम उद्धरम स्तोत्र आम्ही बोलत होतो. स्वामींना एकच विनंती करत होतो की हे ऑपरेशन सक्सेसफुल होऊ द्या, दोघींनाही सुखरूप व्यवस्थित याच्यातून बाहेर काढा, असं स्वामींना आम्ही विनंती करत होतो. हे ऑपरेशन जवळपास सकाळी चालू झालं तर रात्री संपलं. बारा तास हे ऑपरेशन चालू होतं. ज्यावेळेस त्या ताईंचा कॉल आला की दादा ऑपरेशन व्यवस्थित झालं, सर्व काही डॉक्टरांनी सांगितलं की दोन्ही किडण्या व्यवस्थित काम करत आहे, आणि हे ऐकल्यानंतर मला खूप बरं वाटलं की महाराजांनी हे ऐकलं आणि ते म्हटले की हे फक्त तुमच्या स्वामी स्वामींमुळे शक्य झालेलं आहे. तेव्हापासून त्या देखील महाराजांच्या सेवेत आल्या. त्याही खूप निस्सीम स्वामींच्या सेवेकरी बनल्या. त्या आता एक किडनीवर असून देखील खूप व्यवस्थित आहे, स्वामींच्या सेवेमध्ये आहे. आणि त्यांच्या मुलीचंही लग्न झालं, त्यांच्या मुलीलाही मुलगा झाला, त्या देखील आनंदी आहे. त्यांची मुलगी देखील महाराजांची सेवेकरी आहे, तीही महाराजांची सेवा करते.
रोपाने रोप लावलं जातं त्याचप्रमाणे दिव्याने दिवा हा प्रकाशित होत असतो. महाराज कुणाच्या ना कुणाच्या थ्रू आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि आपलं जीवन देखील सुखमय करत असतात. फक्त तेवढी श्रद्धा, भाव, विश्वास हा पाहिजे. प्रत्येकाने जर मनापासून महाराजांची सेवा केली तर आयुष्यामध्ये कुठलीच अडचण राहणार नाही. महाराज सर्व काही ते दूर करणार आहे. फक्त तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. असे छोटे मोठे तर असंख्य स्वामींचे मला आलेले अनुभव आहे. प्रत्येक क्षणोक्षणी स्वामी महाराज माझ्या पाठीशी उभे राहतात. प्रत्येक क्षण मला ते दाखवून देतात की हम गया नहीं जिंदा हो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा जेव्हा संकट येतं त्या काळी मी महाराजांना जर हाक मारली तर कुणाच्या ना कुणाच्या रूपामध्ये महाराज समोर येऊन उभे राहतात. आणि कुठे बाहेर गेलं, काही भीती वाटली तर कुठे गाडीवर किंवा दुकानावरती महाराजांचं मला फोटो दिसतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य ऐकलं की मला खूप बरं वाटतं की नाही, स्वामी माझ्या सोबतच आहे म्हणून. स्वामी भक्तांनो, असे मला हे स्वामींचे आलेले अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.